उपवास कधी सुरू करावा आणि कधी सोडावा, काय खावे, शुभ मुहूर्त आणि ती एक चूक जी व्रताचे फळ कमी करते हे सर्व समाविष्ट असेल. नमस्कार मंडळी, उद्या संपूर्ण भारतात गोकुळातला आनंद पुन्हा अनुभवला जाणार आहे, कारण उद्याच आहे श्रीकृष्ण जयंती, ज्याला आपण जन्माष्टमी म्हणून ओळखतो. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी झाला होता, म्हणूनच हा दिवस भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. पण मित्रांनो, फक्त पूजा केली की व्रत पूर्ण होत नाही. योग्य वेळ, योग्य पद्धत आणि श्रद्धा असणे आवश्यक आहे. आज आपण जाणून घेणार आहोत उपवास कधी धरावा आणि कधी सोडावा, काय खावे, शुभ मुहूर्त आणि ती एक चूक जी टाळली नाही तर व्रताचे फळ मिळत नाही. सर्वप्रथम जाणून घेऊ उपवास कधी सुरू करावा. श्रीकृष्ण जयंतीचा उपवास साधारण सकाळी ब्रह्ममुहूर्तात संकल्प करून सुरू केला जातो. यंदा ब्रह्ममुहूर्त साधारण चार पूर्णांक तीस शतांश वाजता आहे. यावेळी स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे वस्त्र परिधान करा. घरात गोपालकृष्णाची सुंदर प्रतिमा किंवा बालकृष्णाची मूर्ती स्थापन करा. उपवास सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा, मी आज श्रीकृष्ण जयंतीचे व्रत पूर्ण श्रद्धेने पाळत आहे, श्रीकृष्णाची कृपा मिळावी हीच प्रार्थना. आता पाहू उपवास कसा करावा. या दिवशी संपूर्ण दिवस अन्न न घेता फक्त फलाहार घेण्याची परंपरा आहे. फलाहार म्हणजे फळे, दूध, दही, ताक, माखन, पनीर इत्यादी. श्रीकृष्णाला दूध, दही फार प्रिय असल्याने त्याचा समावेश जरूर करावा. मीठ सुद्धा केवळ सैंधव मीठ वापरावे. गहू, तांदूळ, डाळी किंवा मांसाहाराचा स्पर्शही टाळावा. श्रीकृष्ण जन्माचा शुभ मुहूर्त उद्या रात्री अकरा पूर्णांक एकोणसाठ शतांश ते बारा पूर्णांक पंचेचाळीस शतांश हा विशेष मुहूर्त आहे. यावेळी श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर दिवा लावून आरती करून नामस्मरण करावे. तुलसीपत्र अर्पण करायला विसरू नका, कारण तुलसीशिवाय श्रीकृष्णाला प्रसन्न करणे अशक्य आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, उपवास कधी सोडावा. श्रीकृष्ण जयंतीचा उपवास दुसऱ्या दिवशी पराणाच्या वेळी सोडावा, म्हणजे पुढच्या दिवशी सूर्योदयानंतर पूजा केल्यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करून मगच उपवास सोडावा. काही लोक रात्रीच उपवास सोडतात, पण ते योग्य नाही. आता ती एक चूक जी अजिबात करू नका. उपवासाच्या दिवशी राग, मत्सर, वाद टाळा, कारण शरीराचा उपवास जितका महत्त्वाचा आहे तितकाच मनाचा उपवास महत्त्वाचा आहे. काही लोक उपवास करूनही वेळ वाया घालवतात, गप्पा मारतात, टीका करतात.
यामुळे व्रताचे फळ कमी होते. म्हणून उपवासाच्या दिवशी जितकं शक्य तितकं श्रीकृष्णाच्या नावात मग्न राहा. या दिवशी काही खास गोष्टी घरात कराव्यात. रात्री बारा वाजता श्रीकृष्णाच्या मूर्तीला दूध, दही, मध, घी, साखरेने अभिषेक करा. मग त्यांना नवीन कपडे, माळा, मुकुट, मोरपीस सजावट करा. माखन, मिश्री नैवेद्य अर्पण करा. आरती करून श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करा. काही लोक झोपून मुहूर्त चुकवतात, पण लक्षात ठेवा, हा क्षण वर्षातून एकदाच येतो. म्हणून जागरण करून नामस्मरणात हा वेळ घालवा. फलाहारात तुम्ही घेऊ शकता सफरचंद, केळी, डाळिंब, द्राक्षे, दुधातला शिरा, साबुदाणा, शेंगदाणे, माखन, पनीर भोग आणि गोड ताक. काहींना प्रश्न पडतो, उपवास न केल्यास काय करावे? अशा वेळी दिवसभर साधं शाकाहारी जेवण करा आणि रात्रभर जागरण करून पूजा करा. उद्या ग्रहयोगही अत्यंत सुंदर आहे. चंद्र वृषभ राशीत असून भक्तिभाव वाढवणारा योग आहे. म्हणून या दिवशी केलेली प्रार्थना अधिक फलदायी ठरेल. श्रीकृष्णाच्या नावाने दान करणेही शुभ आहे. अन्नदान, वस्त्रदान किंवा मुलांना गोडधोड देणे हे अत्यंत पुण्याचे काम आहे. उपवासाच्या वेळी काही लोक टीव्ही, मोबाईल, मनोरंजनात वेळ घालवतात. पण हा दिवस श्रीकृष्णासाठी आहे, तुमच्या मनःशांतीसाठी आहे. म्हणून शक्यतो कीर्तन, भजन, कथा वाचन याकडे लक्ष द्या. श्रीकृष्ण जयंतीला घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी दीपदान करा. घरातील देवघरात पिवळ्या रंगाचे कपडे, फुले वापरा. रात्रभर जागरण करताना श्रीकृष्णाच्या लीलांची कथा ऐकवा. रासलीला, गोपी उद्धव संवाद, गीतेतील श्लोक हे वातावरण पवित्र करतात. मुलांना सुद्धा यात सहभागी करा. त्यांना श्रीकृष्णाची गोष्ट सांगा. कसा तो माखन चोरायचा, बासरी वाजवायचा, गोकुळ रक्षण करायचा. श्रीकृष्ण जयंतीला पाळायचे एक गुपित. या दिवशी केलेली मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता जास्त असते. पण ती मनोकामना स्वार्थी नसावी. नेहमीच चांगल्या हेतूसाठी प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना श्रीकृष्णाला धन्यवाद द्या. तुमच्या कृपेने माझं जीवन मंगल होऊ दे ही प्रार्थना करा. काही लोक फक्त सणासाठी पूजा करतात, बाकी विसरतात. पण खरी भक्ती म्हणजे दररोज आठवण ठेवणे. श्रीकृष्णाला वर्षभर स्मरावे. उपवास म्हणजे केवळ अन्न न घेणे नाही, तर मन, वाणी आणि कर्म पवित्र ठेवणे आहे. उद्या संध्याकाळी शक्य असल्यास मंदिरात जाऊन दर्शन घ्या.
जर शक्य नसेल तर घरीच सुंदर सजावट करा. लक्षात ठेवा, श्रीकृष्णाला प्रेम हवे असते, देखावा नाही. म्हणून प्रार्थना मनापासून करा. या दिवशी कृष्ण मंत्र जप विशेष फलदायी आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. उपवास, पूजा आणि जागरण हे तिन्ही पूर्ण केल्यासच व्रत सिद्ध होते. एखादी गोष्ट सोडल्यास फळ अपूर्ण राहते. उद्या तुमच्या घरी श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आनंदाने साजरा होवो आणि त्यांच्या कृपेने जीवनात सदैव आनंद राहो. शेवटी एकच सांगतो, श्रद्धा, भक्ती आणि चांगले आचरण यांच्यापेक्षा मोठी पूजा नाही. श्रीकृष्ण म्हणतो, मी भक्ताच्या भावात वसतो, त्याच्या मनात राहतो. म्हणून उद्या केवळ परंपरा म्हणून नाही, तर मनापासून श्रीकृष्णाच्या नावात दिवस घालवा. श्रीकृष्ण जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीकृष्ण.